नमस्कार. उंट हा वाळवंटी भागात राहणारा प्राणी आहे. उंट अंगाने मोठा आहे. त्याचे डोके मोठे, कान ताठ आणि मान लांब आहे. त्याच्या नाकाचा आकार आकर्षक असतो. उंटाचे पाय सरळ, लांब व मजबूत असतात. पाठीवर ओझे असले तरी ते रेतीत, वाळवंटात फसत नाही. त्याच्या पाठीवरचा बाकाचा आकार उंच असतो. त्याची छाती रुंद व भरदार असून त्याच्या कातडीचा रंग, कातडीची चमक यांमुळेही तो देखणा दिसतो. उंटाचा उपयोग वाहतुकीसाठी होतो. त्याचप्रमाणे उंटाची शर्यत लावणे, उंट सौंदर्यवती स्पर्धा भरवणे अशा वेळी उंटाची प्रतिष्ठा व किंमत वाढलेली असते. भारतात उंट म्हटला की आपल्याला आठवते ते राजस्थानचे वाळवंट, कारण त्या रेताड वाळवंटात अन्न पाण्याविना जास्त काळ जगणारा प्राणी उंट आहे. निसर्गतःच त्याच्या कुबड म्हणजेच वासींमध्ये चरबी साठवण्याची रचना केलेली असते. उन्हाळ्यात किंवा दुष्काळात त्याला अन्न पाणी मिळाले नाही तर तो ती चरबी वापरून जिवंत राहतो. अशा या उंटाचा सहवास लाभला तर लहान मुले आणि मोठी माणसेही उंट सफरीचा आनंद घेतल्याशिवाय राहत नाही. सदर उंटाचा मालक प्रत्येकी 10 किंवा 20 रुपये भाडे घेऊन लहान मुलांना उंटावर बसवतो व एक फेरी मारून आणतो. इतर माणसेही त्याच्याकडे कुतूहलाने पाहतात. राजस्थानात परराज्यातून तसेच परदेशातून अनेक पर्यटक उंट सफरीचा आनंद घेण्यासाठी येतात. उंट सफर हा राजस्थानात मोठा व्यवसाय आणि मनोरंजनाचा.
राजस्थानात उंट हा प्राणी अनेक लोकांच्या कुटुंबाचे उपजीविकेचे साधन आहे. उंटाची चाल मोठी मनमोहक आहे. उंट हा सावकाश चालतो, तसाच तो वेळप्रसंगी वेगाने धावूही शकतो. उंट हा प्राणी रस्त्यावरून, वाळवंटातून वाहतूक करू शकतो. उंटाला वाळवंटातील जहाज म्हणतात. धन्यवाद.